नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 46. ताई, लवकर बाहेर ये, जिजूंचा कॉल आहे. मृणाल दार वाजवत आवाज देते. आले, एक मिनिट. हे घे, जिजूंना करमत नाही वाटतं आता त्यांच्या बायकोशिवाय. मृणाल चिडवत वृंदाच्या हातात फोन देते. गप ग, काहीतरी काम असेल त्यांना. वृंदा चेहरा पुसत फोन रिसीव्ह करते. हॅलो, हाय, काय करत होतीस? मी ते मुन्ना उद्या जाईल ना, तर तिला बॅग पॅक करून देत होते. मागून मृणाल इशारे करून चिडवत होती तर तिला डोळे दाखवत विराजसशी बोलणं चालू होतं. ओके, तुम्ही काय करताय? जेवण झालं? वृंदा विचारते. हो, थोडा लेट झाला, मीटिंग होती ना, मग ती झाल्यावर जेवलं. वृंदा, चव आहे हां तुझ्या हाताला, जेवण छान होतं, फक्त थोडं स्पायसी होतं. विराजस त्याच्या केबिनच्या ग्लासमधून बाहेरचा व्ह्यू बघत गालात हसत तिच्याशी बोलत होता. जणू त्याला तिच्या मनातलं समजलं असावं. Thank you, मी लक्षात ठेवेल. वृंदा थोडी लाजत बोलते. मला जास्त स्पायसी चालत नाही. तू कुठे आहेस? म्हणजे आराम करत होतीस का? मी डिस्टर्ब केलं तुला? विराजस सहज घड्याळात लक्ष जातं तसं तो लगेच विचारतो. नाही, मी बोलली ना तुम्हाला, मुन्नाची मदत करत होती बॅग भरायला, उद्या गावी जाईल ना ती. वृंदा त्याला आठवण करून देते. वृंदा बोलता बोलता बेडवर येऊन बसते. मृणाल तिच्या बाजूलाच बेडवर लोळत वृंदाला खानाखुणा करत चिडवत त्रास देत होती की दे मला बोलायचं जिजूंशी. झाली मग बॅग भरून? विराजस विचारतो. त्याला खरं तर ह्या दोघींचा गोंधळ काय चालला आहे समजत नव्हता. वृंदा नाही म्हणून उठत असते की मृणाल तिला पकडून ठेवत मोबाईल दे म्हणून बोलत असते. हो, ते मुन्नाला तुमच्याशी बोलायचंय. वृंदा शेवटी वैतागून मृणालला फोन देतच असते की ती पटकन ओढून घेते. वृंदा एक फटका मारून बेडवर बसते. हो, दे ना. विराजसचं वाक्य पूर्ण होतं न होतंच की मृणालचा खणखणीत हसरा आवाज त्याला समोरून येतो.
हॅलो जिजू, काय करताय? ताईशिवाय करमत नाही आहे का? मृणाल खोडकरपणे विचारते. हॅलो सालीसाहेबा, आत्ताच मीटिंग संपवून थोडं रिलॅक्स झालेलो. म्हटलं तुझ्या ताईची विचारपूस करावी. करमतंय का ते विचारावं. मी नाही ना तिथे. विराजस ही मस्तीमध्ये उत्तर देतो. पण जीजू डोंट वरी, आम्ही एवढी सगळीजणं आहोत, छान करमते ताईला, हो की नाही ताई? मृणाल मुद्दाम वृंदाला विचारते. मीच आठवण काढतोय म्हणजे. विराजस हळूच पुटपुटतो. काही बोललात का जिजू तुम्ही? मृणालचं लक्ष नसतं. वृंदा तिला गप्प बस म्हणून फोन दे म्हणून खुणावत होती. नाही म्हणजे हां, मी विचारत होतो, उद्या सकाळी निघणार ना तू? विराजस विषय बदलत बोलतो. त्याने त्या दोघीही खुसूरफुसूर ऐकली होती. हो, मी पण आणि ताई पण. मृणाल येणारं हसू अडवत बोलते तर तिथे वृंदा हसत डोक्याला हात मारून घेते. आत्ता ही पोरगी थोड्या वेळापूर्वी रडत होती आणि आता बघा नको त्या उचापत्या करत आहे. बिचारे वीर. वृंदा, का? विराजसचा आवाज नकळत वाढतो. ते असतं ना, नवी नवरी माहेरी जाऊन राहते 4-5 दिवसांसाठी, काय म्हणतात त्याला? हां, पाच परतावन. त्यासाठी. मृणाल आपल्या जिजूंचा रंग उडालेला चेहरा आठवत हसू अडवत कसंबसं बोलत होती. पण असं अचानक कसं ठरलं? वृंदा काहीच बोलली नाही मला. आणि माई आजीला विचारलं तुम्ही? तू वृंदाला फोन दे ना. विराजसला सुचत नव्हतं. असं कसं वृंदा आपल्याला काहीच बोलली नाही? हाच प्रश्न सारखा डोक्यात येत होता. एक दिवस ठीक होतं, पण 4-5 दिवस म्हणजे? अहो, त्याच बोलल्या ताईला जा म्हणून, आणि जाते आहेस तर चांगली 15 दिवस राहून ये म्हणून. मृणाल एकदम सिरियस टोनमध्ये त्याच्याशी बोलत होती. मुन्ना, बस झालं, फोन दे तू इथे. उगाच काहीही सांगतेस तू त्यांना. काय? 15 दिवस? विराजस ते ऐकून डोक्यालाच हात लावतो. आत्ता कुठे संसाराला सुरुवात होणार होती, आत्ता कुठे त्यांच्यात बॉन्डिंग बनत होतं, तर आता हा दुरावा. हो, एवढ्या लांब जायचं म्हणजे लगेच कसं ना परत येणार?
हम्म, ठीक आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलंच आहे तर मी काय बोलणार. बाय. ठेवतो मी फोन, माझी थोडी कामं आहेत, ती करतो थोड्या वेळात. घरी पण यावं लागेल ना. विराजस सुस्कारा सोडत शांतपणे बोलतो. त्याचा तर मूडच गेलेला वृंदा जाणार हे ऐकून. ओके बाय जीजू म्हणत खिदळतच फोन कट करून फोन बेडवर टाकत पटकन रूममधून बाहेर पळते. वृंदाही तिच्या मागून पळत खाली येते, पण हॉलमध्ये सगळे असल्याने स्वतःला रोखते. संध्याकाळी 5पर्यंत विराजस घरी येतो. सगळे चहासाठी हॉलमध्येच जमले होते. त्यामुळे त्याने बॅग शंकरजवळ दिली आणि सगळ्यांजवळ हॉलमध्येच येऊन बसला. मृणाल, सेज, विधी ह्यांची चांगली गट्टी जमल्याने त्या तिघी त्यांच्या त्यांच्यातच होत्या. भाई, नेक्स्ट टाइम तू आणि वहिनी आणि मृणाल ला घेऊन बँगलोरला ये. आपण मस्त बँगलोर फिरू. विधी विराजसला बोलते. हम्म. हं नाही भाई, तुला यायचंच आहे. विधी त्याचा थंड प्रतिसाद बघून बोलते. ठीक आहे, येईन. विराजस तिचं मन राखण्यासाठी वरवर बोलतो. तेवढ्यात वृंदा सगळ्यांसाठी चहा नाश्ता घेऊन बाहेर येते. विराजसचा आवाज तिने आधीच ऐकला होता, त्यामुळे त्याच्यासाठी त्याची स्पेशल स्ट्रॉंग कॉफी घेऊन येते. वृंदाने स्माईल करत त्याला कॉफी दिली, पण त्याने काहीच रिॲक्ट न करता मग पकडत कॉफीवर लक्ष दिलं. वृंदाने मनातच सुस्कारा सोडत स्वतःचा चहा कप घेत त्याच्या बाजूला सोफ्यावर जागा होती तिथे कप घेऊन बसली. चहा पिता पिता हळूच डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्याला बघणंही सुरू होतं. विराजसला ही तिची नजर जाणवत होती, पण तो त्याचं लक्ष नसल्यासारखं दाखवत बाकीच्या सगळ्यांसोबत गप्पा मारत होता. त्याच्या इग्नोर करण्याचा तिला त्रास होत होता. त्याचा राग जावा म्हणून ती आज छान साडी नेसून तयारही झाली होती. पण साहेबांनी सरळ सरळ तिला इग्नोर केलं होतं. एकदाच नजरानजर झाली होती कॉफी घेताना, त्यानंतर बघितलं नव्हतं तिच्याकडे. ते दोघे जवळच एका सोफ्यावर बसल्याने वृंदा त्याचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून कोणाचं लक्ष नाही बघून हळूच त्याच्या दंडावरून बोट फिरवते. तिच्या असं अचानक करण्याने तो शॉक होऊन तिच्याकडे बघतो. ती गालात हसत तिच्याकडे बघत डोळा मारते.
तसं बावरून तो लगेच उठत मी आलोच चेंज करून म्हणत तिथून पटकन उठत रूमकडे वळतो. आता त्याला ही तिच्या वेडेपणावर हसू येत होतं. सगळ्यांसमोर ती असं काही करेल त्याने विचारसुद्धा केला नव्हता. पण आता तेच आठवून चेहऱ्यावर लाजरं हसू होत दोघांच्याही त्याच विचारात त्याने आवरायला घेतलं. थोड्या वेळाने सगळ्यांची आवराआवरी सुरू झाली. काही राहायला नको म्हणून सगळी गडबड सुरू होती. फ्लाईटही 11ची होती. त्याच्या आधी चेक इनसाठी जावं लागणार होतं. ते सगळे तयार झाल्यावर नोकरांनी त्यांच्या बॅग्स गाडीत ठेवून दिल्या. माई, येतो आता आम्ही. तुम्ही तुमची काळजी घ्या. वृंदा आहेच म्हणा आता. मामी हसत वृंदाच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतात. हो, पण तुम्हीही अधूनमधून येत जा राहा, तेवढंच घर भरलेलं वाटतं. नक्की माई, तुम्हीही या आमच्याकडे. वीर घेऊन ये दोघींना आता. वृंदा घेऊन ये हां ह्याला, नुसता येतो येतो करतो. मावशी तक्रारीच्या सुरात बोलतात. हो मावशी, नक्की येऊ. वृंदा बोलत त्यांच्या पाया पडते. विराजस त्यांना सोडायला एअरपोर्टला जाणार होता. त्यात सेजल आणि विधीच्या आग्रह केल्याने वृंदा आणि मृणालही त्यांना एअरपोर्टला सी ऑफ करायला जायचं ठरवतात. वृंदा, मृणाल, विधी आणि सेज विराजसच्या गाडीत तर बाकी चौघे दुसऱ्या गाडीतून एअरपोर्टकडे रवाना होतात. सेजल, मृणाल, विधीची मागे बडबड चालू होती तर वृंदा मुद्दाम विराजसकडे एकटक बघत बसली होती. विराजसलाही जाणवत होती तिची नजर, पण राग होता ना नाकावर, त्यामुळे इग्नोर करणं सुरू होतं, जे की त्याला जमत नव्हतं. मध्येच त्याच्याही नकळत त्याची नजर तिच्यावर जातच होती आणि वृंदाने त्याची नजर पकडल्यावर मात्र लगेच समोर किंवा आजूबाजूला बघणं सुरू होतं. वृंदा मात्र फुल एन्जॉय करत होती हा मोमेंट. नंतर मग तिला इग्नोर करायचं म्हणून तो त्या तिघींशी बोलायला लागला. वृंदाही मग त्यांच्यात सामील झाली. त्यांचे एक एक किस्से सुरू झाले. ते थेट एअरपोर्टला पोचेपर्यंत सुरूच होते. तिथे परत सगळ्यांनी वृंदा, विराजस आणि मृणालचा निरोप घेतला आणि आत निघून गेले.